नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत. बघा, आज सेशनमध्ये आपण एक कन्सेप्ट आहे, कन्सेप्ट नाही बघा, हे समजलं की इंग्रजी 100% आलीच समजा. बघा काय कन्सेप्ट आहे तुम्हाला ING. बघा, हे ING माहितीच असेल बरोबर, पण ह्या INGचा फक्त तुम्हाला एकच वापर माहिती, तो पण म्हणजे कुठं? काळांमध्ये. काय काय काळांमध्ये. बघा, ING चे भरपूर वापर आहे. पहिला आहे तुमचं काय, टेन्समध्ये, त्याला आपण काय म्हणणार, प्रेझेंट पार्टिसिपल. अजून एक शब्द आहे त्याला वर्बल ऍडजेक्टिव्ह. काय तुम्ही काळामध्ये त्याला वापरू शकता, जसे की I am going म्हणजे काय, गोईंग हे काय झालं तुमचा ING चा वापर कशामध्ये, टेन्समध्ये. पण ING जेव्हा तुम्ही काळात न वापरता तुम्ही त्याचं एक सेपरेट वाक्य बनवता, आता ते मी पुढे घेणारच आहे, त्याला तुम्ही काय म्हणणार, जेरंड. काय ह्याला तुम्ही दुसरा एक शब्द आहे, ह्याला वर्बल नाउन पण म्हणतात. बघा, ह्यांचा वापर, ह्या ING चा वापर काळामध्ये होत नाही आणि ह्यांचा वापर ह्या जेरंडमध्ये होत नाही. बघा, ING चे दोन प्रकार आहेत हे लक्षात ठेवा. एक आहे त्याचं प्रेझेंट पार्टिसिपल, म्हणजे त्याला आपण वर्बल ऍडजेक्टिव्ह किंवा वर्बल नाउन किंवा जेरंड असं म्हणतो. बघा, आता आपण ING चा वापर कर्ता म्हणून पण वापरू शकतो, नंतर क्रियापदाचा कर्म म्हणून पण वापरू शकतो, आणि तिसरं म्हणजे काय की शब्दयोगी अव्ययांचा कर्म म्हणून पण वापरू शकतो. पण कसं आणि त्यांचा अर्थ काय होतो? बघा, इथला अर्थ तुम्हाला माहिती आहे टेन्सेस मधला की I am going म्हणजे मी जात आहे, आणि I have been speaking म्हणजे काय, मी बोलत आलो आहे. बघा, इथला अर्थ तुम्हाला माहिती आहे, पण इथला अर्थ माहिती आहे का? नाही. बघा, ज्यावेळेस तुम्ही ING घेतलेला शब्द जर सुरुवातीला वापरला तर त्याचा अर्थ काय होतो, राईट? हा अर्थ तुम्ही तिथे लावू शकत नाही, बरोबर. मग त्यासाठी तुम्हाला हे आज कन्सेप्ट घेणार आहे फक्त जेरंड म्हणजे वर्बल नाउन म्हणजे कर्ता म्हणून ING ज्यावेळेस आपण वापरतो, कर्ता म्हणून वापरतो, त्याचा अर्थ काय होतो हेच आपण आज शिकणार आहोत. बघा, ING हे कशाला प्रत्यय लागतं ते बघा. तुमचं जे क्रियापद आहे म्हणजे काय, म्हणजे वर्ब, काय वर्ब म्हणजे क्रियापद, त्याचं जे पहिलं फॉर्म आहे, जसं की बघा थोडक्यात सांगतो, वर्ब म्हणजे काय, क्रियापद. बघा, पहिलं जे फॉर्म आहे टू गो, वेंट आणि गॉन. तुम्हाला ह्याला पण नाही आणि ह्याला पण नाही, ह्याला पण नाही, फक्त ह्याला तुम्हाला काय करायचंय, ING लावायचा. हा शब्द पूर्ण घ्यायचा आणि त्याला ING लावायचा, म्हणजे काय, गोईंग. काय गोईंग, आलं लक्षात? म्हणजे क्रियापदाच्या मूळ रूपाला तुम्हाला काय ING वापरायचंय. आता ह्याच्या वाक्यरचना पाहू. जेव्हा आपण क्रियापदाचं मूळ रूप घेऊन आणि सुरुवातीला घेऊन मग त्याचा अर्थ काय होतो तेच आपण आज पाहणार आहोत. जसं की पहा, पहिलं वाक्य पहा, नाणी गोळा करणं त्याचा छंद आहे. काय? नाणी म्हणजे कॉइन्स गोळा करणं त्याचा छंद आहे. म्हणजे बघा, क्रियापदाचं पहिलं रूप collecting coins is his hobby. म्हणजेच काय? नाणी गोळा करणे हा म्हणजे त्याचा छंद आहे. त्याच्यानंतर बघा एक फेमस वाक्य, तुम्ही जर जाहिरात जर पाहिली स्मोकिंगची किंवा टोबॅकोची, सॉरी फक्त स्मोकिंगची, बघा त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे स्मोकिंग म्हणजे बघा धूम्रपान आरोग्यासाठी हानिकारक आहे. काय? धूम्रपान आरोग्यासाठी हानिकारक आहे म्हणजे smoking is injurious to health. काय? Smoking is injurious to health म्हणजे धूम्रपान करणे शरीरासाठी हानिकारक आहे किंवा आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्यानंतरचं पहा वाक्य, परीक्षेदरम्यान कॉपी करणे ही वाईट सवय आहे. काय? परीक्षेदरम्यान, बघा अर्थ काय होतात ह्याच्यामध्ये, काय झाले, गोळा करणे, स्मोकिंग म्हणजे धूम्रपान करणे हे शरीरासाठी हानिकारक आहे. आता तिसरं जे आहे, परीक्षेदरम्यान कॉपी करणे ही वाईट सवय आहे. म्हणजे कॉपिंग, बघा हे जे सगळे आहेत क्रियापदाचे मूळ रूप आणि त्याला ING लावलेलं आहे. Copying during exam is bad habit. Okay, त्याचा सल्ला घेणं मला महागात पडलं. काय? त्याचा सल्ला घेणं मला महागात पडलं. काय? Taking his advice cost me dear. त्याचा सल्ला घेणं मला महागात पडलं. ओके, आता त्याच्यानंतर काय, तिच्याशी लग्न करणं माझ्या जीवनातील सर्वात मोठी चूक होती. काय? तिच्याशी लग्न करणं माझ्या जीवनातील सर्वात मोठी चूक होती. बघा सुरुवातीला verb marrying her was Biggest mistake in my life. Mistake in life. काय? तिच्याशी लग्न करणं माझ्या जीवनातील सर्वात मोठी चूक होती. म्हणजे marrying her was the biggest mistake in my life. बघा, ह्या सगळ्या वाक्यांची सुरुवात कशाने झाली? क्रियापदाच्या मूळ रूपाने आणि त्याला ING. म्हणजे इथं क्रियापद आणि मूळ रूप हे काय काम करतंय? कर्ता म्हणून. ओके, लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. वाचन चांगली सवय आहे. म्हणजेच पहा, reading is a good habit. काय? Reading is a good habit म्हणजेच वाचन करणं हे काय आहे? चांगली सवय आहे. बरोबर. त्याच्यानंतर वर्गात शिस्त ठेवणे शिक्षकाचे पहिले काम आहे. बघा, वर्गात शिस्त ठेवणे शिक्षकांचं पहिलं काम आहे, म्हणजे ते शिक्षकांची पहिली प्रायोरिटी आहे. ह्या वाक्यरचना लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून आणि ह्या पाठच करा. म्हणजे सुरुवातीला तुमच्या लक्षात नाही येणार, पण जसं जसं तुम्ही हे पाठ करून तुमच्या डेली लाईफमध्ये वापरणार मग तेव्हा तुम्हाला लक्षात येऊन जाईल की यांचा वापर कसा असतो ते. बघा वाक्यरचना, वर्गात शिस्त ठेवणं शिक्षकांचं पहिलं काम आहे. म्हणजेच बघा, keeping discipline in the class is the first task of teacher. त्याच्यानंतरच पहा, त्याचा सल्ला घेणं फायद्याचं ठरलं. आधी काय होतं की त्याचा सल्ला घेणं काय होतं की महागात पडलं. आता काय, त्याचा सल्ला घेणं फायद्याचं ठरलं. म्हणजे taking his advice proved to be useful, किंवा तुम्ही इथं taking his advice is beneficial for me असंही बोलू शकता. Okay, to be useful. Okay, त्यानंतरचं पहा वाक्यरचना, इंग्लिश बोलणं, इंग्रजीत बोलणं आहे फक्त, म्हणजे तुम्ही फक्त सुरुवात करण्याची गरज आहे. म्हणजे तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचंय पण तुम्ही सुरुवात करा. म्हणजे काय, स्पीकिंग इंग्लिश is easy. काय, इंग्रजीत बोलणं सोपं आहे. सॉरी, इंग्रजीत बोलणं सोपं आहे, फक्त तुम्ही सुरुवात करण्याची गरज आहे. Speaking English is easy, you only need to start. बघा, speaking English is easy, you only need to start, म्हणजे इंग्रजी बोलणं सोपं आहे, फक्त तुम्ही सुरुवात करण्याची गरज आहे. बघा, ह्याच्यामध्ये आपण ज्या वाक्यरचना पाहिल्या ह्याच्यामध्ये क्रियापदाचं मूळ रूप आणि त्याला ING आपण वापरलेले, मग त्याचा अर्थ काय हे आपण या वाक्यातनं पाहिलेलं आहे. तर मग ह्यामध्ये काय डाऊट असेल, सॉरी, ह्याच्यानंतर आपण काय करणार आहोत की क्रियापदाचा कर्म म्हणून, काय क्रियापदाचा कर्म म्हणून आपण ING चा वापर ह्या पुढील सेशनमध्ये शिकणार आहोत. आणि ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आता सांगितल्याप्रमाणे त्या सेशनवर आपण लेक्चर घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.